बीड जिल्ह्यामधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला एकशे पाच दिवस पूर्ण झालेत. या प्रकरणामध्ये अनेक आरोपींना अटक करून खटला हा सुरू असला तर या प्रकरणातील प्रमुख आरोपींपैकी एक असलेला कृष्णा आंधळे अद्यापही पोलिसांना सापडलेला नाही. या प्रकरणामुळे राज्यातील राजकारणासोबतच सामाजिक क्षेत्र सुद्धा ढवळून निघालेलं आहे. आणि असं असतानाच आता दिवंगत संतोष देशमुखांच्या मुलाची अभिनेता आमिर खानने भेट घेतली. पुण्यात ही भेट झाली. या भेटीदरम्यान आमिर खान भावूक झाल्याचं पाहायला मिळाले. पुण्यामध्ये बालेवाडी स्टेडियम पाणी फाउंडेशन या कार्यक्रमात आमिर खानने संतोष देशमुख यांचा मुलगा विराज देशमुख याची भेट घेऊन सांत्वन केले. यावेळेस संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख सुद्धा विराज सोबत होते. आमिरने या दोघांचंही सांत्वन केले. या भेटीदरम्यान आमिर खानने धनंजय देशमुख यांच्याकडून संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाची माहिती जाणून घेतली. तर आमिरने या हत्या प्रकरणाची माहिती जाणून दोघांचंही सांत्वन केले. या भेटीदरम्यान आमिर खान धनंजय देशमुख यांच्याकडून संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणाची माहिती जाणून घेतली व सर्व घटनाक्रम ऐकून घेतल्यानंतर आमिर खान भावूक झाले होते. त्यानंतर आमिरने सरपंच संतोष देशमुख यांचा मुलगा विराज याला कडाडून मिठी मारली. या भेटीचे फोटो आणि व्हिडिओ सध्या social मीडियावर चर्चेचा विषय ठरत आहे. आमिरची पूर्वाश्रमीची पत्नी तसेच चित्रपट दिग्दर्शिका किरण राव यांनी संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय यांना हिंमत कायम ठेवा असा सल्ला दिलाय. त्यावर आमिरनेही होय असं म्हणत किरण यांच्या सल्ल्याशी आपण सहमत असल्याचं दर्शवलंय. मसाजोगसाठी नाम आणि पाणी फाउंडेशन एकत्र. सध्या मसाजोग गावात आमिर खानच्या नेतृत्वाखाली पाणी फाउंडेशन आणि अभिनेते नाना पाटेकर तसंच मकरंद अनास अनासपुरे यांच्या नेतृत्वाखालील नाम फाउंडेशनच्या माध्यमामधून नदी खोलीकरणाचं काम सुरू आहे. मसाजोग गाव पाणीदार करण्यासाठी नाम आणि पाणी फाउंडेशनच्या माध्यमामधून प्रयत्न सुरू असतानाच या गावातील तरुणांसाठी उभा राहणाऱ्या संतोष देशमुख सारख्या हुशार आणि कष्टाळू सरपंचाबरोबर काय काय घडलं हे ऐकून अमीरही अस्वस्थ झाल्याचं या भेटीदरम्यान दिसून आले.